सौभाग्यात अलंकार साज, कुंकू भंडाऱ्यान बैल मरवत.
कुंकू भंडाऱ्यान भरला मरवत, कुंकू भंडाऱ्यान भरला मरवत. आई ग आई मा आई अंबे जगदंबे आई.
सौभाग्यात अलंकार साज, कुंकू भंडाऱ्यान बैल मरवत.
कुंकू भंडाऱ्यान भरला मरवत, कुंकू भंडाऱ्यान भरला मरवत.
वाटी तुझी भरतो ग देवी, उठ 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 आता तरी देव भेटा.
अगं अंबिका
झाली की ग पाठ जीवना शिव जीवना उठा.
अव अंबिका झाली बघा पाट जीवना शिव जीवना उठ. अव जगदंबा झाली बघा पाट जीवना शिव जीवना उठ.
पाच प्रकाराचे पाच फळ, केळी लिंबू नारळ
चिकू सीताफळ, केळी लिंबू नारळ चिकू सीताफळ, केळी लिंबू नारळ चिकू सीताफळ. जगदंबा.
जगदंबे. जय अंबे कॅटरस देते एकशे एक रुपयाचे दान, पाचशे एक रुपयाचे दान या अंबिका मातेच्या नावानं.
हो, पाच प्रकाराचे पाच फळ,
केळी लिंबू नारळ चिकू सीताफळ.
पाच प्रकाराचे पाच फळ, केळी लिंबू नारळ चिकू सीताफळ.
केळी लिंबू नारळ चिकू सीताफळ.
केळी लिंबू नारळ चिकू सीताफळ.
वटी तुझी भरितो देवी, उठा उठ उठ आता तरी दे भेटा.
अंबिका
झाली बघा पाच म्हणा शिव शिवला मोठा.
अंबिका झाली बघा पाच म्हणा शिव शिवला मोठा. अंबिका झाली बघा पाच म्हणा शिव शिवला मोठा.
सौभाग्यात अलंकार साज, केळी लिंबू नारळ चिकू सीताफळ.
सौभाग्यात अलंकार साज, केळी लिंबू नारळ चिकू सीताफळ.
वटी तुझी भरतो देवी, उठ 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 आता तरी दे भेटा. अंबिका झाली बघा पाच म्हणा शिव शिवला मोठा.
अंबिका झाली बघा पाच म्हणा शिव शिवला मोठा. जगदंबा झाली बघा पाच म्हणा शिव शिवला मोठा.
तन्नू झोपटे देते पाचशे एक रुपये दिला.
त्या पायामंदी राजा आला एका नारीनं, अरे हिंगाले देवा प्राण
हो हो. पत्नी आणि बाईनं काढली पंचायती आरती.
आणि जीव घालून पाहता आणि वर लागला चंद्रज्योती.
याव माझे धनी म्हणतो महाराज तुम्हाला गरजूचे म्हणी.
अहो धनी म्हणता का त्यांनी म्हणता?
अहो धनी म्हणलं महाराज, अहो आठाना दिवस झाले माझ्या तुम्ही डोळ्यांना दिसले नाही, असे तुम्ही कुण्या गावला गेलते महाराज?
हा हा काय म्हणतो बा? हो हो
हा आपल्याला काही होतं का लेकरू बाय?
नाही नाही
म्हणून मी जगदंबा भवानीच्या तपाली गेलो होतो.
खरंच म्हणलं महाराज.
हो.
म्हणे महाराज आपल्या रोहिणी गावामध्ये
हो
हा
म्हणे अंबिका मातेच हा तीर्थ भारी.
हो
या अंबिका मायच्या तुम्ही मंदिरात कधी गेली नाही, दोन अगरबत्त्या कधी तिले लावल्या नाही आणि कधी उघडे पाया पडले नाही.
गेले नाही, लावल्या नाही. हा हा
आणि खरंच तुळजापूरले गेलते.
खरंच गेलतो बा.
अहो तुळजापूरले गेलते
हा
हो
तर काय आणलं?
हे दोन आंब्याचे फळ आणले.
म्हणे महाराज अहो जर आंब्याने लेकरं झाले असते तर श्री पुढचा दुरा नसता.
हा बरोबर आहे.
ऐको माझ्या महिना बाई आहे काही बाजारातले आंबे नाही ग.
आता मला वाटलं का बाजारातले सोय खरं.
नाही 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 नाही
अहो हे भवानी माझ्या प्रसाद आहे, देवाचे ते हाती धरलं सोनं आहे.
हा म्हणे महाराज
हो
एक किलो आंबे आणले बाबू, रसासंग खाल्ले,
हा असं
पण एक पोट्ट नाही झाला का पोट्टी नाही झाली.
बरोबर आहे.
उरले सुरले कापू कापू खाल्ले बापू, पण एक लेकरू काही झालं नाही म्हणे.
हा हा पण हे काय चेष्टा करायचे आंबे नाही बाई.
मग कायचे होय?
ऐको माझे मैनाबाई, माझे मैना बाई मैना, हे साक्षात जगदंबा भवानीचा प्रसाद आहे.
असं असं मनात जर भाव असला तर देव कुठे उभा आहे, आणि मनात जर भाव नसला तर
हा बरोबर आहे. साऱ्या घरात केवच केव आहे.
म्हणून भक्ती करायला लागते नीट आणि देवा धर्माचा आला पाहिजे मीठ.
अंबिका देवस्थान कडून तर्फे देते पाचशे रुपये दान या जगदंबा देवस्थान.
बापू
हो
सेवा करा लागते नीट,
आणि देवा धर्माचा नाही आला पाहिजे वीर.
भक्ती जर करायची तर मना भावातून केली पाहिजे.
हा
नाही मनी नाही भाव, देव अशानं भावाचा नाही आणि
आणि देवा मला पाव. हा हा
देव काय बाजार
देव काही भाजाचा भाजीपाला नाही.
हा
शंकराचा धरिला अवतार,
हो
शंकराचा धरिला अवतार, देव झाला मार्कंड मल्हार. शंकराचा धरिला अवतार,
येऊ दे
देव झाला मार्कंड मल्हार.
देव झाला मर्दन मल्हार.
हो शंकराचा धरिला अवतार, शंकराचा धरिला अवतार, देव झाला मर्दन मल्हार, देव झाला मर्दन मल्हार.
वारुचा त्याने नंदी बनविला, वारुचा त्याने नंदी बनविला, वरतो मल्हारी स्वार झाला.
हो वरतो मल्हारी स्वार झाला, वरतो मल्हारी स्वार झाला.
मनी मल्ले दैते त्याने ठार, मन मल्ले मारिले त्याने ठार. देव झाला मर्दन मल्हार, देव झाला मर्दन मल्हार.
हो शंकराचा धरिला अवतार, शंकराचा धरिला अवतार, देव झाला मर्दन मल्हार, देव झाला मर्दन मल्हार, देव झाला मर्दन मल्हार.
वा वा. बानू मानसावो देवत नारी, बानुल मानसा देवत नारी, मध्ये शोभतो देव मल्हार.
हो मध्ये शोभतो देव मल्हारी, मध्ये शोभतो देव मल्हारी.
बानुल मानसावो देवत नारी, मध्ये शोभतो देव मल्हार.
हो मध्ये शोभतो देव मल्हारी, मध्ये शोभतो देव मल्हारी.
भंडाऱ्याचा धरिला फडका, भंडाऱ्याचा धरिला फडका, देव झाला मार्तंड मल्हार, देव झाला मार्तंड मल्हार.
हो शंकराचा धरिला अवतार, शंकराचा धरिला अवतार, देव झाला मार्तंड मल्हार, देव झाला मार्तंड
मल्हार.
कार्तिक.